रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे त्या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणामधलं 23वा अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. खूप सुंदर अभंग आहे. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाचे पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त आहार व्यवहार नेम इंद्रियाशी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण, परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे, देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा, होईल अवघा तुका म्हणे अनंत. कसं जगावं माणसाने याच्याबद्दलचा हा अभंग आहे. कालच आपण एक अभंग पाहिला तर दुडीवर दुडी, नाही का? आज हा एक दुसरा अभंग सुंदर आहे. त्याचा एकदा सरळ अर्थ तुम्हाला सांगतो. तुकाराम महाराज सांगतात की सर्व काळ हरीच्या चिंतनामध्ये एकांतवास करून गंगा स्नान करण्याने, देवाचे पूजन आणि तुळशीच्या प्रदक्षिणा करण्यात घालवावा. नियमित आहार असावा, नियमित विश्रांती असावी, इंद्रियांना काही नियम लावणे हेच सार आहे. फाजील जास्त झोप नसावी आणि फार बोलणे नसावे. परमार्थ हे मोठे धन आहे, त्या योगाने देवाच्या चरणांची प्राप्ती करून घ्यावी आणि हे प्राप्त करण्याचे उपाय वर सांगितलेले आहेत. आपला देह देवाला अर्पण करा, त्याविषयीचा भार आपणाकडे घेऊ नका, कारण त्या योगाने सर्व आनंद होईल असं तुकाराम महाराज म्हणतात. छोटे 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 वाक्य त्यांनी टाकलेले, पण आपल्या माणसाने आयुष्य कसं जगावं, आदर्श जीवन, त्याच्याबद्दल तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. जीवन कृतार्थ व्हावं झालं पाहिजे. कारण आपण कसं होतं, खाणं पिणं मग संसार करणं याच्यातच आपलं जीवन जातं. आणि जेव्हा माणूस रिटायर होतो, आयुष्य संपत येतं, तेव्हा त्याला जाग येते, अरे मी काहीच केलं नाही, नुसतं पैशाच्या मागं राहिलो, नुसतंच मुलांना मोठं करण्यात गेलो, आता मुलं विचारत नाही, बायको विचारत नाही आणि आता मला काही करायची ताकद राहिलेली नाही. तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये नेमकं हेच आपल्याला समजून सांगितलेलं आहे. <coughs> सर्व काळ हरीच्या चिंतनात घालावं असं तुकाराम महाराज सांगतात. आता हरीचं चिंतन का करावं, कशासाठी देवाची आठवण करायची? तर हरीच्या चिंतनाने सगळे पाप नाहीशी होतात आणि मन आनंदी होतं. आता सारखं देवाचं स्मरण करायचं का नाही? मी तुम्हाला मागच्या अभंग प्रवचनाचं सांगितलं की नवविधा भक्तीचा प्रकार. थोडा वेळ जप करा, थोडा वेळ देवाचे सिरियल पहा, थोडा वेळ देवाबद्दलचं वाचन करा, सुट्टीच्या दिवशी वेळ असला की प्रवचन कीर्तन ऐकायला जा, नाही का? मंदिरात गेल्या देवाचे पाय दाबतात, फक्त भोळ्या बाबड्या ऐकतात, त्याच्या मागे हेतू काय? ती सेवा.
तुम्हाला मंदिरात नाही तर आपले गुरु जर कोणी केले असतील, गुरुची सेवा करा, ती देवाची सेवा आहे नाही का. ती सगळ्या अशा नवविधा प्रकाराने वेळ मिळाला देवाशी बोला. आपण घरी एकटं होत नाही का, आपण सगळ्यांनी काय बोलायला लोक याच्या डोक्यावर परिणाम झाला, मूर्तीसमोर काय बडबड करत बसला. आपण एकटं असो तेव्हा देवाशी मनातल्या मनात बोला की देवा मी माझ्या हातात काल पाप घडलं, असं झालं, तो मला असा प्रश्न आहे, मला अडचण आहे पैशाची, माझ्या मुलीचं लग्न जमत नाही, काय करू, तूच माझं. देवाला ही सुद्धा भक्ती आहे, ही सुद्धा देवाचीच भक्ती आहे. म्हणून आपल्याला ज्या पद्धतीने देवाची भक्ती करता येईल त्या पद्धतीने त्यावेळेस ती करा. आपले आचार विचार शुद्ध पाहिजेत. आलं का ध्यानात? माणसाचे विचार चांगले असेल तर त्याच्याकडून आचार चांगला होतो आणि आचार चांगला झाला की त्याचं शरीर आणि मन शुद्ध राहतं. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्र, तृण अग्निमेळे समरस झाले नामे तैसे केले जपतान. नामाच्या उच्चारण काय होतं तर अनंत पापांचा नाश होतो. जसं गवत एका काडीपेटीच्या काडीने जळून जातं, तसं भगवंताच्या एका नामस्मरणाने सुद्धा आपले पाप नाहीसे होतं. फक्त ते नामस्मरण मनापासून देवाच्या ओढीने झालेलं पाहिजे. तुकाराम महाराज दुसरं सांगतात एकांतवास, एकांतवास राहा, एकांतवासी गंगा स्नान. आता एकांतवास म्हणजे काय की काही काळ आपण एकटं शांत डोळे मिटून मौन धारण करून बसा. मग आता तुम्ही हा प्रयत्न करून पहा, आपण जेव्हा असं मन डोळे मिटून मौन धारण करून बसतो तेव्हा आपण आपल्या केलेल्या पापांचा पुण्याचा आपल्याला आठवण यायला लागतं आणि आपले दोष आपल्याला दिसून येतात. आणि मग एकांतवासामध्ये आपले दोष आपल्याला दिसून आले की ते नाहीसे करण्याच्याकडं आपलं लक्ष जातं. मग हरीचं चिंतन आपण डोळे मिटून सुरू केलं की आपल्याला परमेश्वर न कळत योग्य ते मार्गदर्शन करतो. एकांतवासामुळे परमेश्वर प्राप्ती होतं आणि जीवनाचा आनंद वाढतो. ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा या बाबतीत सांगतात, एकांतीची गुज पुसो गेलियो सह्य, मी माझी नाही त्यासी किजे तो काय, ऐसी मेरे निवाडी सांगिजे कोणा पुढे, मनासी साकडे पडिले रया, सुलभ सुकुमार रूपे मनोहरी, रुक्मा देवी वरू परेही परता. मी आत्ता जे सांगितलं की मौन धारण केले, डोळे मिटले की परमेश्वराचं अस्तित्व जाणायला सुरुवात होते, आपले पाप आपल्याला समजून येतात आणि काय करावं याचं मार्गदर्शन भगवंत आपल्या चिंतनामध्ये आपल्याला देतो. ज्ञानेश्वर माऊली आपलं तुकाराम महाराज पुढं सांगतात ते तुळशी माळाचं म्हणजे तुळशीची पूजा करा, प्रदक्षिणा तुळशीच्या.
आता तुळशीने काय होतं, तर तुळस ही वारकरी संप्रदायाची खूण आहे. तुळशीच्या माळा घालणं, तुळशीला प्रदक्षिणा घालणं, तुळशीला पाणी घालणं हे वारकरी संप्रदायामध्ये पुण्याचं काम समजलं जातं. तुकाराम महाराज पुढं सांगतात, ते नियमित आहार आणि विश्रांती घेतली तर सर्व शरीर कामाला साथ देतं. आता लोकांचं पहा की आहारावर नियंत्रणच नाही आहे, काहीही खात राहतात सतत. पिझ्झा खा, बर्गर खा, अमुक खा तमुक. आमचं ते एक नातेवाईक रोज बाहेर बटाटेवडा खाल्ल्याशिवाय त्यांचं पोटच भरत नाही. रोज बटाटा, इतकं पोट सुटलं, वजन वाढलं, पण ती सवय जात नाही. तर मला करमतच नाही, बाहेर जाऊन बटाटेवडा नाही मिळाला तर सामोसा तरी खातोच. म्हणजे एखाद दिवस खाणं असं काही नाही, आम्ही पण खातो, पण कधीतरी महिन्यातून एखाद दिवस खाल्लं गोष्ट वेगळी. रोजच आहार रतीब लावल्यासारखं बाहेरचं खाण्यात काय बरं. आहार कसा पाहिजे तर शुद्ध आहार पाहिजे. पोळी भाजी वरण भात खाल्ल्याने जो आनंद मिळतो तो तुम्हाला पिझ्झा बर्गर खाल्ल्याने क्षणिक आनंद वाटतो, पण त्यांनी पोट भरत नाही, पोटाचे विकार चालू होतात. तुकाराम महाराज सांगतात की नियमित आहार पाहिजे, शुद्ध पाहिजे आणि विश्रांतीसुद्धा नियमित पाहिजे. विश्रांती घेतली नाही तर शरीर जर थकलं तर तुम्हाला देवाचं स्मरण करायला वेळ म्हणजे इच्छा होत नाही. म्हणून नित्यनेमाने परमेश्वराचे नामस्मरण करायचं तर त्याच्यासाठी नियमित शुद्ध आहार पाहिजे. आहार शुद्ध असेल तर विचार शुद्ध येतात. आहार जर तुमचा तामसी असेल तर तुमच्या मनामध्ये सुद्धा विचार तामसी येतात. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा हरिपाठात सांगतात, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभच आहे. तुम्ही जर तुमचा नियम नीट लावून घेतला शरीराला मनाला तर परमेश्वर तुमच्याजवळ लवकर येतो. तुकाराम महाराज आणखी एक महत्त्वाचा उपदेश करतात की फाजील झोप नसावी आणि गरजेपेक्षा जास्त बोलणंही नसावं. हल्लीच्या काळामध्ये लोकांनी फार महत्त्वाचे. फाजील झोप म्हणजे काय होतं की लोक रात्री 2 वाजेपर्यंत जागतात आणि सकाळी 9-10 उठतात. खूप ठिकाणी आहे, लोकांना त्याच्यात भूषणच वाटतं. नाही, आमच्या घरातले सगळे 9 वाजताच उठतात. आमचे तर खूप मित्र जवळचे नातेवाईक आहेत, आपण 9ला फोन करायचा तो झोपेतून उठलेले असतात. मी म्हणलं अरे आमचं तर आंघोळ पूजा स्नान होऊन नाश्ता सुद्धा झाला 9 वाजता आणि तुम्ही आत्ताशी उठतात. ते म्हणले हो, आमचं कसं आहे की आम्ही 9ला उठतो, 10:30 11ला नाश्ता करतो, दुपारी 2-2:30 विचार करतो आता स्वयंपाक काय करायचा, मग 3-3:30ला जेवतो, रात्रीचं जेवण 10ला विचार करतो आता आज काय खायचं रात्री, आणि 11:30-12ला जेवतो.
त्याला निशाचर म्हणतात, नाही का. हे जे आहे हे राक्षसांची प्रवृत्ती आहे. म्हणून जास्त झोप नसले, सकाळी जो सूर्योदयापूर्वी उठतो त्याचं मनसुद्धा प्रफुल्लित राहतं, परमेश्वर त्याला लवकर दर्शन देतो. तुम्ही पक्षी पहा, सूर्योदय व्हायच्या वेळेस लगेच जागे होतात, सूर्योदय झाला की सूर्यास्त झाला की लगेच झोपायला जातात. म्हणून माणसाने 10ला झोपावं, सकाळी 5:30-6ला उठावं, हेच त्याचं खरं आचरण शुद्ध आहे. जो उशिरा सूर्योदयानंतर उठतो त्या माणसाचं आयुष्य झोपसुद्धा, जो जास्त झोपतो त्याचं नशीबसुद्धा झोपतं, जो लवकर उठतो त्याचं नशीबसुद्धा लवकर उठतं. आणखी एक दिलं की जास्त बोलू नका. आपण जास्त बोललो की आपली किंमत कमी होते. कारण नसताना लोकांना सल्ला दिला की लोक नाराज होतात, आपल्याला टाळायला सुरुवात करतात, काही वेळा मग अपमानसुद्धा करतात. पण तुकाराम महाराज सांगितलेलं आहे की झोप कमी घ्या, वेळेवर घ्या आणि जास्त बोलणं टाळा. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण, असं जे महाराज म्हणतात आहे, कारण देह देवासाठीच अर्पण झाला पाहिजे. उपास तापास करून देह झिजवणं म्हणजे देवाची सेवा नव्हे. काही जणांना वाटतं मी किती कडक उपास केला तर देव प्रसन्न होईल, अजिबात नाही. देव सांगतच नाही उपास करा म्हणा. ते कोणीतरी फॅड काढलेले कडक उपास करा. जो कडक उपास करतो त्याचं लक्ष देवाकडे लागतच नाही. कधी सूर्यास्त संध्याकाळ होती मी उपास सोडतो असं होतं, नाही का. आता तर लोक चतुर्थीला चंद्रोदयाची सुद्धा वाट पाहत नाही. केला दिवसभर उपास, संध्याकाळी 8-8:30ला जेवून घ्यायचं, चंद्रोदय 9:30 झाला का असं नाही, मग पाळलं जात, लक्षात घ्या. म्हणून वेळेवर जेवण करा. उपास तापास केल्याने देव पावतो असं नाही आहे. तर देह झिजवायचा म्हणजे का की चांगल्या लोकांसाठी जातं. मग आता तुम्ही वृद्धाश्रम, कुष्ठधाम, अनाथाश्रम, नारी निकेतन, मंदिर इथं आपली सेवा द्या, याला देह झिजवणे म्हणतात, नाही का. ज्यांना आर्थिक मदत देणं शक्य आहे त्यांना आर्थिक मदत द्यावी, ज्यांना आर्थिक देता येत नाही त्यांनी सेवा द्यावी. कलाकारांनी विनामूल्य मंदिरामध्ये कोण वृद्धाश्रमामध्ये लोकांची करमणूक करावी, ही सुद्धा देवाची सेवा होय. ज्या गोष्टीमुळे देव प्रसन्न होईल तो देह देवाच्या कारणी लागला असं मानता येईल. मदर तेरेसा झालं, बाबा आमटे झालं, सिंधुताई सपकाळ झालं, आमच्या नगरचे स्नेहालयाचे डॉक्टर गिरीश कुलकर्णी झाले, यांनी आपलं जीवन या गरिबांसाठी वाहून घेतलेलं आहे.
ही लोक देवाच्यासाठी ध्येय झिजवतात असं मानता येईल. आपण म्हणजे आपल्या जीवनाकडे जर पाहिलं तर यातली एक तरी गोष्ट आपण करतो का हे माणसाने तपासून पाहायचं. आणि फक्त बायका पोरं सांभाळण्यासाठीच आपला जन्म झालेला नाही आहे, तर मनशांती मिळवण्यासाठी परमेश्वरासाठी आपला देह झिजला पाहिजे. आपल्या स्वतःचं आयुष्य जे आहे ते कल्याणासाठी झालं पाहिजे आणि स्वतःला मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा आपल्या कर्तव्याचा उपयोग झाला पाहिजे. संसाराचे ओझे वाहणारा प्राणी एवढीच आपली ओळख असता कामा नाही. पण परमेश्वर दयाळू आहे, उशिरा का होईना जेवढं तुम्हाला जमेल तेवढं वरील गोष्टी तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या करण्याचा प्रयत्न करा. लवकर उठा, परमेश्वराचं चिंतन करा, तुळशीला पाणी घाला, लोकांसाठी झिजा, हीच परमेश्वराची सेवा आहे. तुम्हाला पुन्हा एकदा आठवण देतो की माझ्या या यूट्यूब चॅनलवर हरिपाठ, पसायदान, ज्ञानेश्वरीचे सगळे प्रवचनं आहेत. आणि आता हे तुका म्हणे तुका माझ्या अभंगाचं आजचं जे प्रवचन 23वं प्रवचन आपण पाहिलेलं आहे. तुम्ही ऐका, इतरांना पाठवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब. ज्यांनी एकदा सबस्क्राईब केलं त्यांनी पुन्हा सबस्क्राईब करायची गरज नसते. पुन्हा एकदा सबस्क्राईब केलं की तुम्ही अनसबस्क्राईब होता, म्हणजे तुमचं मेंबरशिप जातं. त्याच्यामुळे एकदाच करायचं, पुन्हा पुन्हा करायचं नाही. रामकृष्ण हरी.